शिवनामाचा जप.
नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही खूप मजेतच असाल. तर सांगते तुम्हाला आजचा माझा blog बनवायचं कारण, मग चाललेलो आहे बाहेर. पण एक अशी एक तुम्हाला मी अडचण माझी सांगणार आहे, ती म्हणजे माझं यूट्यूबची जी जुनी I D होती ती चुकून डिलीट झालेली आहे आणि आता मी दोन हजार पंचवीसपासून नवीन I D चालू केलेली आहे. तुम्ही प्लीज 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 त्याला सपोर्ट करा. प्लीज blog स्किप करू नका आणि कंटिन्यू बघा. मला वॉच टाईम तुमच्या प्रेमाची, तुमच्या सगळ्या साथीची गरज आहे. प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा. चला blog कंटिन्यू करा. बघा, आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये फर्स्ट डे आहे, पण असं बोलतात की आता जे होऊन गेले त्याच्याविषयी बोलण्यात काही पॉईंट नसतो. जे झाले ते चांगल्यासाठी झाले असं समजायचं आणि पुढे जायचं. त्याच पद्धतीने मी सुद्धा माझी I D delete झाल्यानंतर दुःख न करता अशी झालेली आहे. आता आम्हीच चाललेलो आहे. तुम्हाला ह्या लोकेशनवरून तुम्ही ओळखू शकता आम्ही कुठे चाललेलो आहे. तर बघा, फायनली आम्ही त्या लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि इथे गोव्याचं फील येत आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं आहे वातावरण वगैरे. खूप गर्दीसुद्धा होती. आम्हाला वाटलं नवीन वर्ष असेल, गर्दी वगैरे काही नसेल, पण खूप गर्दी आहे. पहिलाच दिवस होता. आणि इकडे बघा, आम्ही तुम्हाला मी आता फायनली सांगते, आम्ही पोहोचलेलो आहे अलिबागला. कोणाकोणाने गेस केलं असेल तेही कमेंटमध्ये सांगा. तर बघा, अलिबागचं असं मस्त असं लोकेशन आहे. खूप असं छान वाटलं आम्हाला तिथे. खूप मज्जासुद्धा केली आम्ही, भरपूर एन्जॉय वगैरे, फोटो वगैरे काढले. जास्त blog शूट वगैरे केला नाही, तेवढंच मी थोडंसं blog शूट केला, कारण आपल्याला नवीन सुरुवात करायची होती. आणि तुम्हीही तुमच्या असं आयुष्यात असं काही झालं तरी दुःख आणि खेद वाटू नका, करा. तर भिजलो आम्ही, मुलं पाण्यात भिजत आहेत, त्यांचं मस्त असं एन्जॉय चाललेलं आहे. अजून ही पाण्यात भिजली नव्हती, तिला भिजायचं होतं, पण हे असं होतं की नको नको वाळू वगैरे येईल का अंगावरती वगैरे असं तिचं चाललं होतं. मग पहिले फोटो आणि रील वगैरे करून घेतले आणि मग नंतर भिजायला तिला गेली ती भिजायला. तेव्हा ती तिच्या नावाचं दिल काढते आहे तिथे. मग थोडेसे रील आणि फोटो करून घेतले. नंतर बघा ते भिजायला गेले, थांबलेच नाहीत. मग ते जीवनने शर्ट काढून घेतला आणि आपली तशीच ही करत होती. छान होतं लाटा वगैरे.
आम्ही काही भिजलो वगैरे नाही आहे, कारण असं होतं की मग गाडीमध्ये नंतर बाहेर पण आम्हाला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही भिजलो वगैरे नाही आहे. मुलांना फक्त एन्जॉय करू दे म्हटलं, आता आपण नाही करत आहे. तर इकडे उंटावरती बसलेलं होतं, खूप म्हणजे असं भीती वाटत होती, लांबून व्हिडिओ घेतलेला होता त्याच्यामुळे. नंतर मी असं थोडंसं शूट केलं. आणि टोपी कशी वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. इथे असं गोवीचं मुलांनासुद्धा मग खूप असं हे करायचं होतं, मग त्यांना व्हिडिओ वगैरेमध्ये गाडी होती तिथं फिरायचं होतं. प्रत्येकी कुठल्याही गाडीला आणि उंटाला वगैरे शंभर रुपये अशी फी होती. कोणत्याही सायकल जरी तुम्ही घेतली तरी शंभर रुपयेच फी होती. नंतर आम्ही वाटेत येताना तिथे वडापाव घेतले, तर थोडंसं ब्रल दिसते, म्हात्रे वडापाव म्हणून होतं तिथं बघा, असं स्टॉल लावलेला होता, खूप छान टेस्ट होती. ते घेतलं, दिसणार नाही आहे कारण मी झूम करून शूट केलेलं आहे. नंतर आम्ही घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले, कारण खूप म्हणजे पाण्यात जर भिजलं जरी नसलं तरी सगळं पाणी वगैरे अंगावर आलं होतं आणि ते सगळे खारीचं पाणी होतं, त्याच्यामुळे आम्ही घरी येऊन कपडे वगैरे फ्रेश के झालो. आणि नंतर आम्ही बाहेर आता चाललेलो आहे. बघा तुम्ही blog कंटिन्यू करा. इथे स्वराज हॉटेल म्हणून आहे करंजाड्यामध्ये, तुम्ही कधी हॉटेलमध्ये गेला असेल तर सांगा. नवीनच ओपनिंग झालेलं आहे. मेनू कार्ड बघायचं चालू आहे, आता काय मागवायचं आहे. मला तरी व्हेजच खायचं होतं, कारण मला आदल्या दिवशीच नॉनव्हेज खाल्लं होतं, त्याच्यामुळे मला व्हेज खायचं होतं, त्याच्यामुळे माझ्यासाठी मी व्हेज मागवलं होतं. ते छोटंसं हॉटेल होतं, त्याच्यात थोडंसं शूट केले. तर इकडे बघा आमचं स्टार्टर आलेलं आहे. स्टार्टर घेतलं आम्ही, तिथे पटापटा जेवण आलं, असं वेळ नव्हता, पण स्टार्टर एक खाण्यामध्ये मुलांना आवडतं, त्याच्यामुळे हे केलं होतं. तर बघा इकडे व्हेज थाळी अशा पद्धतीची होती. पनीरची भाजी होती, डाळ भात आणि रायता होता, वांग्याची सुकी भाजी होती. आणि इकडे चिकनची थाळी अशा पद्धतीने होती, सुकं चिकन होतं, रस्सा होता, तांबडा पांढरा रस्सा होता, रोटी, अशा पद्धतीचं जेवण होतं. तर आम्ही मी व्हेजच मागवलेलं होतं, त्याचं काय हे नव्हतं. तर आम्ही जेवण वगैरे करून आलेलो आहे, घरी आलो होतो आणि गेटवरतीच मी तेच blog एंड करणार होते. तुम्हाला सांगते, तुम्ही दोन हजार पंचवीसचा फर्स्ट डे, फर्स्ट जानेवारी कसा सेलिब्रेट केला, काय केलं मला कमेंटमध्ये सांगा. आणि परत एकदा सांगते, प्लीज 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 माझ्या आय डीला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर आता नवीनच आहात तुम्ही, प्लीज मला सपोर्टची गरज आहे. माझी आधीची चॅनल चार वर्षाची मेहनत माझी वाया गेलेली आहे, पण मी तुमच्या विश्वासावर एक विश्वास असतो त्याच्यावरती मी हे करणार आहे. तर मी डगमगून न जाता परत एकदा नव्याने सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन blog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.